परभणी शहरातील मोक्याच्या ठिकाणी अर्थात जिल्हाधिकारी कार्यालय तथा रेल्वे स्टेशन परिसरात असलेल्या विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधान प्रतिकृतीची विटंबना केल्याची घटना घडली असून याचे राज्यभर तीव्र पडसाद उमटत असल्याने वंचित बहुजन आघाडी व दलित संघटना रस्त्यावर उतरल्या असून समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी समाज एकवटला आहे. शेवगाव येथे तहसीलदार प्रशांत सांगडे यांना तर पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना घटनेच्या निषेधार्थ संजय नागरे व संजूभाऊ लहानसे यांनी निवेदन दिले. तर बोदेगाव येथे आज कडकडीत बंद पाळून अरुण झांबरे, संगीता ढवळे, शाहूराव खंडागळे, प्रकाश बापू भोसले, मयूर हुंडेकरी, सुगंध खंडागळे, भगवान मिसाळ, महेश घोरतळे, बाबा पठाण यांनी बोदेगावचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र ससाने यांना निवेदन देऊन म्हटले की या घटनेमध्ये दोषी असणाऱ्यांना कडक शासन करण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
परभणी येथे जी संविधानाची विटंबना झालेली आहे त्याच्या निषेधार्थ बोधेगावकरांनी आज इथं बंद पुकारलेला आहे आणि आम्ही सगळ्या गावकरीच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त केला आहे आणि पोलीस प्रशासनाला कठोर कारवाई करण्यात यावी याचं निवेदन देण्यात आलेलं आहे. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.
सर्व जाती धर्मांना आपण बरोबर घेऊन चालतो. हा संविधान एक या कोणत्याही जाती धर्माचा नसून सर्व जाती धर्म पंथ ना मानणारा हा संविधान आहे.
त्या समाजकंटकाला कलम 40 अन्वये देशद्रोहाचा गुन्हा शासनाने दाखल करावा अशी मी मागणी करतो व ह्या बंदला भारतीय जनता पार्टीतर्फे मी संपूर्ण पाठिंबा देतो. जय हिंद, जय भीम.
बरोबर. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे आणि जे संविधान आहे त्याची पण विटंबना झालेली आहे. तरी हे सर्वांचं एक दैवत आहे, याच्या सर्व ज्या भावना आहेत आम्ही पुढे शासनाकडे सुपूर्द करणार आहेत. हे काळजीपूर्वक काम केलं जाईल एवढे.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.